नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, एक सुंदर रात्र, एक सुंदर रात्र. आकाशात पूर्ण चंद्र उगवलेला आहे. असंख्य चांदण्या लुकलुकतायत. मंद मंद वारा सुटलेला आहे. अतिशय शांत वातावरण आहे. चंद्राचा शीतल प्रकाश साऱ्या आसमंतावर पसरलेला आहे. पण या शांततेचा भंग करीत, त्या मंद मंद वाहणाऱ्या वाऱ्याला किंचितसा छेद देत एक टॅक्सी रस्त्यावरून चाललेली आहे. टॅक्सीमध्ये फक्त दोघेच जण, एक अर्थातच ड्रायव्हर आणि दुसरा टॅक्सीत ड्रायव्हरच्या शेजारी बसलेला तो. टॅक्सीच्या मागच्या सीट्स पुष्पगुच्छाने अगदी पूर्ण भरून गेलेल्या आहेत, अगदी खचून. टॅक्सीत बसल्या बसल्याच त्यानं ड्रायव्हरला सांगितलं होतं की भैया, टॅक्सी आराम से चलाना, कोई जल्दी नहीं है. खरं म्हणजे हे असं सुंदर वातावरण, ही अशी सुंदर रात्र तो काही आयुष्यात पहिल्यांदाच पाहत होता असं नाही. यापूर्वी अनेकदा रात्री घरी परतताना बसमधून किंवा ट्रेनमधून प्रवास करताना असा अनेक वेळा असं सुंदर वातावरण त्याने अनुभवलं असेल. पण त्या वातावरणाचा उपभोग घेण्याचा योग त्याच्या आयुष्यात क्वचितच आला असेल. कारण माणसाने खचून भरलेल्या लोकल किंवा बसनी प्रवास करताना घामाघूम झालेल्या अवस्थेत या अशा सुंदर वातावरणातून जरी तो जात असला तरी त्या वातावरणाचा उपभोग घेण्याच्या मनस्थितीतच तो नसायचा. पण आज त्याला ही सुवर्ण संधी मिळाली होती. त्याचं थकलेलं शरीर, साठीच्या आसपासचं वय बघून ड्रायव्हरने त्याचं म्हणणं अगदी निमूटपणे मान्य केलं. तसंही रात्र खूप झालेली होती, रस्ता रिकामा होता, गाड्यांची काही फारशी वर्दळ नव्हती, त्यामुळे टॅक्सी आपली नॉर्मल स्पीडमध्ये चाललेली होती. खिडकीतून येणारा तो वाऱ्याचा सुखद झोत अंगावर घेत, चंद्र आणि चांदण्यांनी सजलेलं सुंदर आकाश डोळे भरून पाहत शांत आणि संतुष्ट चेहऱ्याने तो बसला होता. मनात गतायुष्यातल्या साऱ्या घटनांची, गर्दी झालेली होती. असंख्य आठवणी आल्या होत्या, दाटून आल्या होत्या. चांगल्या आठवणी, वाईट आठवणी, भेटलेली माणसं काही चांगली काही वाईट. आणि गतायुष्याचा हा असा चलचित्रपट मनात चालू असतानाच दुसरीकडे उद्यापासून सुरू होणाऱ्या नवीन आयुष्याची स्वप्न तीही मनात उमलत आहेत. मित्रांनो, ओळखा पाहू हे वर्णन कशाचं आहे. एव्हाना ओळखलं असेलच तुम्ही. ही आहे एका नोकरदाराची सेवानिवृत्तीची रात्र. त्या सुंदर रात्री टॅक्सीतून तो घरी चाललेला आहे आणि अशा वेळी त्याच्या मनामध्ये काय विचार येत असतील त्याचं एक कल्पनाचित्र एका कवितेतून मांडण्याचा मी आपल्यासमोर प्रयत्न करतोय. कवितेचं नाव आहे सेवानिवृत्ताचं सुंदर स्वप्न. सेवानिवृत्ताचं सुंदर स्वप्न. सुटलो बुवा एकदाचा, पुरे झाला आता. ही जीवघेणी शर्यत अखेर संपली आता. सकाळपासून रात्रीपर्यंत धाव धाव धावणं, गाण्याच्या बैलागत जागच्या जागी फिरणं, उमेदीतलं आयुष्य सरलं या चक्रात. स्वतःसाठी जगलोच नाही या नोकरीच्या नादात. घड्याळाच्या गजराच्या कर्कश आवाजात कोंबड्याची बांग कधी ऐकलीच नाही. नाश्ता कोंबत चहा गिळत लोकलसाठी धावताना पक्ष्यांची किलबिल कानी पडलीच नाही. संध्याकाळची लोकल, परतीचा प्रवास, संध्याकाळची लोकल परतीचा प्रवास, ती चेंगराचेंगरी आणि घामाचा तो वास. टीव्ही आणि कुटुंबीय यांच्यासह भोजन आणि रात्रीची झोप हेच काय ते रंजन. ऑफिस, ऑफिसमधले आठ तास, ऑफिसमधले आठ तास नकोसं ते वातावरण, तिथल्या त्या राजकारणानं उबून गेलंय मन. या सिस्टीमनं मनाचा पार उकिरडा केलाय. या सिस्टीमनं मनाचा पार उकिरडा केलाय. अंतर्मनातला देवाचा आवाज ऐकूच येईनासा झालाय. नाकासमोर चालणाऱ्यांवर गॉसिप्सचा भडीमार, नाकासमोर चालणाऱ्यांवर गॉसिप्सचा भडीमार, कामसूंवर कामाचा वाढत जाणारा भार. बॉसची मर्जी देई प्रमोशन कन्सेशन, नाही राखली मर्जी तर पदोपदी टेन्शन.
अशीही माणसं भेटली ज्यांचे चरण स्पर्शावे. अशीही माणसं भेटली ज्यांचे चरण स्पर्शावे आणि अशीही माणसं भेटली ज्यांना चरणांनी तुडवावे. संकट समयी धावून आले हितचिंतक आणि मित्रवर्य. संकट समयी धावून आले हितचिंतक आणि मित्रवर्य. कधी उपजले पाय ओढण्या झारीतले शुक्राचार्य. कधी भेटले सिस्टीमशी लढणारे धैर्यवान. कधी भेटले संधी साधू आणि समर्था घरचे श्वान. आधी केले मग सांगितले असं इथे चालत नाही. आधी केले मग सांगितले असं इथे चालत नाही. न केलेले सांगणाऱ्यांचीही इथे अनेकदा सरशी होई. इथल्या राजकारणात आपणही नकळत ओढले गेलो. इथल्या राजकारणात आपणही नकळत ओढले गेलो. अस्तित्व टिकवण्याच्या नादात स्वत्वच गमावून बसलो. नोकरीनं व्यापलेल्या आयुष्यात व्यक्तित्व पार खुंटून गेलंय. नोकरीनं व्यापलेल्या आयुष्यात व्यक्तित्व पार खुंटून गेलंय. कसे होतो कसे झालो स्वतःलाच नाही कळलं. जीवापाड यत्न केला निष्कलंक जगण्याचा. जीवापाड यत्न केला निष्कलंक जगण्याचा, समूहात राहूनही स्वत्व जपण्याचा. पण का कोण जाणे, संस्कारांची पकड जरा सैलावली. संस्कारांची पकड जरा सैलावली आणि सहनशीलतेची ढाल तुटून पडली. मनाची पाटी कधी कोरी झालीच नाही. मनाची पाटी कधी कोरी झालीच नाही. अहो, नकारात्मक विचारांनी तशी उसंतच दिली नाही. सैरभैर झालेल्या मनाला आता विश्राम हवा आहे. सैरभैर झालेल्या मनाला आता विश्राम हवा आहे. स्वतःकडे पाहण्यासाठी एकांत हवा आहे. होलिका आणि रावण दहन पुरे झालं आता. होलिका आणि रावण दहन पुरे झालं आता. प्रतिकात्मक मूर्तीपूजन पुरे झालं आता. आता आता शरीराचं व्हावं मंदिर आणि मनात जागावा ईश्वर. शरीराचं व्हावं मंदिर आणि मनात जागावा ईश्वर. गीता आणि दासबोधाने घडावेत विचार सुंदर. ब्रह्मविद्या लावील श्वासांना शिस्त. ब्रह्मविद्या लावील श्वासांना शिस्त. ध्यानधारणेवरच आता मनाचे भिस्त. नियमित व्यायामानं शरीर टाकील कात. नियमित व्यायामानं शरीर टाकील कात. छंद जोपासनेने भावनांना मिळेल मोकळी वाट. करावा भरपूर प्रवास, वाचावं उत्तम साहित्य. वाचावं उत्तम साहित्य, करावा भरपूर प्रवास. निरागस मनानं घ्यावा नाविन्याचा ध्यास. नव्या उमेदीनं पुन्हा नव्यानं सुरुवात करावी. नव्या उमेदीनं पुन्हा नव्यानं सुरुवात करावी. फिनिक्स पक्षासारखी राखेतून झेप घ्यावी.
ऑफिसचा अखेरचा निरोप घेऊन परतीची वाट धरली आहे. ऑफिसचा अखेरचा निरोप घेऊन परतीची वाट धरली आहे. नव्या इनिंगच्या नव्या स्वप्नांचे इमले मनात रचतो आहे. नव्या इनिंगच्या नव्या स्वप्नांचे इमले मनात रचतो आहे. धन्यवाद.